नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, वास्तुशास्त्राचे अनेक दोष तसेच घरातील मतभेद या गोष्टींमुळे आज आपण प्रत्येकजण असंख्य दुःखाने, संकटाने तसेच मानसिक अशांतता अनुभवतो. घरात व घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनात प्रत्येकाला काही ना काही समस्येने घेरलेले आहे आणि सर्वजण या गोष्टींमुळे त्रस्त झालेले आहोत. अशा असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व श्री दत्त संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितली गेली आहे. ते म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण व श्रवण. वेदांप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण व श्रवण केल्याने काय दिव्य फायदे होतात ते आज आपण पाहणार आहोत. तर ज्यावेळी एखादी गंभीर संकट आपल्यावर, स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते आणि अशा वेळेस काय करावे हे सुचत नाही, त्यावेळेस या अमृततुल्य ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. श्री दत्त उपासक सांगतात की या ग्रंथांमध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्रप्रमाणे आहे. तुमच्या कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या वाचनाने व श्रवण केल्याने नष्ट होतात. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो अशी दृढ श्रद्धा भाविकांमध्ये आहे. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने व श्रवण केल्याने नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतातच. विशिष्ट समस्यांवर जसे विवाह, शिक्षण, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर संकल्पयुक्त गुरुचरित्र केल्यास हमखास अनुभव येतो असे जाणकारांचे मत आहे. आपल्या पत्रिकेतील ग्रहतारे, पितृदोष, वास्तुदोष, प्रारब्धदोष यावरती गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे असे अनेक प्रख्यात ज्योतिषी देखील उपासनेत सांगतात. किंबहुना या ग्रंथांमध्ये देखील याचा निश्चित उल्लेख आहे. मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचणारी व्यक्तीच ही मुळात खूप भाग्यवान व पुण्यवान असते. तुम्ही कितीही धनवान असा, व्यावसायिक असा, नोकरीला असा, पण पूर्व पुण्य असल्याशिवाय व गुरु आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड आहे. घरी आपण पारायण करतो त्याचे दहा पट फळ मिळत असते, तर श्री दत्त क्षेत्रात किंवा सेवा केंद्रांमध्ये याचे शंभर पट फळ मिळत असतं. कारण दत्त महाराजांची ही पुण्यभूमी आहे हे कधीच आपण विसरू नये. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून संकल्प करून गुरुचरित्र वाचल्यास ती शंभर टक्के पूर्ण होतेच असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. ज्यांचे मनोबल पूर्ण खच्ची झाले आहे, मन स्थिर राहत नाही, एकाग्रता संपली आहे, त्यांना गुरुचरित्र वाचण्याने हुरूप येतो आणि ते गुरुचरित्र वाचण्याने पूर्णपणे बरे होतात.
विवाह विलंब व अडलेले विवाह जुळतात अशी मान्यता आहे. तुमच्या घरात आर्थिक उत्कर्ष होऊ लागतो. पितृदोष असल्यास याचा खूप फरक पडतो. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते अशी सुद्धा एक मान्यता आहे. पती पत्नींमधील भांडणे, वादविवाद कमी होतात. नातेवाईक गणगोतात भाऊबंदकीमधील वाद गैरसमज नक्कीच दूर होतात. म्हणून काहीही झाले तरी वेळ मिळताच पारायणाला बसायची संधी कधीच सोडू नये. म्हणून मंडळी, आल्या जन्मी आपण एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्रवण करून कृतकृत्य व्हावं आणि या आध्यात्मिक उपासनेचा आनंद जरूर घ्यावा. श्री स्वामी समर्थ.